मटण. नमस्कार मित्रांनो मित्रांनो आमचा कर कर बोलतात आमच्या इथं. तर मित्रांनो करीचं आणलाय आम्ही चिकन. तर आमच्याकडे मटण बिटन नाही होतं आज, कोंबडंही नाही होतं, म्हणून आज आम्ही चिकन आणलं. इथं बघा आम्ही चिकन पुलावा बनवत आहेत. तर कसा बनतोय आमचा चिकन पुलावा बघा. इथं चिकन बिकन आता बाफला ठेवलंय. इकडं टमाटर ते कापतायत.
पळग भाऊ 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 बोलतो पळग भाऊ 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 जात भाऊ भाऊ
इथं अद्रक लसूण आणि एक बटाटा. चिकन पुलावा बनत आहे आमचा.
भाऊ भाऊ.
आमची गुड्डी बी इकडे फिरते. मस्तपैकी चिकन बाफलं ते मित्रांनो. तर बायकोने मला काम लावून दिले हलवायचं, तर मी त्याला हलवत बसतोय. तर आता टमाटा बटाटा अद्रक लसूण कोथमीर सगळं टाकणार आहेत. अय मी चाललो काय. तर मित्रांनो दहा जण त्यांचं मस्त तिकडं गावरान कोंबडं आहे, मला तिकडेच बेत करणं पडलं आज. मेंढरं बिंढरं कोंडून दिली तर कोकरं कडं पाजावून गेली. मग काड्या उपाडायच्या राहिले तर आमच्या आता काड्या बिड्या उपाडणं. तर दाजीचं कोंबडं धावतो तुम्हाला मी आता. तर बघून घ्या मित्रांनो दाजीन त्यांचं मस्तपैकी. हे बघा गावरान कोंबडीचा बेत आहे त्यांचा. त्यांनी पिष्ट बिष्ट उपसली.
तुका दादानी गावठी कोंबडी कापाय सोडून दिलं आणि इकडं गावात गेला गेला कोंबडी.
हम्म पुरी ताजी बघा त्यांनी चिकन आणलंय आमचं दाजी. तुम्ही गावरान कोंबडी खाता येतं, आम्ही चिकन खातोय बॉयलर. आज तर दाजी मस्तपैकी गावरान कोंबडीचा रस्सा खायला, रस्सा रस्सा. तर खाटकीकडनं कापून आणली आणि इथं बनवत आहेत ते घरच्या घरी. तर बघा त्यांची झाली गावरान कोंबडी तयार. इकडे चुला बिला लागलाय. आमच्या बिराडात चालत नाही म्हणून बिराडाच्या बाहेर करावं लागतं तिकडे बिराडे. इकडं मनीषा ताईच्या चालले दाखवू रोट्या. आता तिला मस्त करपावून घेतील ती बारीक बालं बिलं खाटकी. ती बारीक बालं नाही करपावत, चामडी काढून टाकतात म्हणून नुसती हलाल करून आणली. आम्ही घरच्या घरी तयार करतो. आमच्या मनीषा ताईच्या रोट्या बघा कशी बनवते. वा छोट्या छोट्या <laughs> मोठ्या बनवणं कशा न कशा काण्या कोच्या आहेत मित्रांनो.
तऱ्हेतऱ्हेच्या पद्धतीचे आहेत.
दालेलच कोंबडण्या राहते उड्या गळक्या फट.
त्यांचा मस्त गावरान कोंबड्याचा रस्सा बनणार आहे.
पाठ जाऊन ना तू बाजरी दे घेऊन जा.
तर चला बघू कसा रस्सा बनतो.
हार
मस्त मस्त करपावून घेतली आता बघा.
असं आहे बाळजणा दिला का बासताय.
दाजींला करप करपावता येणार ना,
काय अरे कारली रपा रपा जाशील ना.
ताईने घेतल्या आता करपावायला.
दाजी असं जे आहे तर भरिया पोट भरिया.
आईचं खायला इथं सगळा समार टाकला आहे, अद्रक लसूण मिरचा आणि इथं बापलं ते मटण कोंबडीचं अशा प्रकारे. तर चला कशी भाजी होती, सगळी मिरची चव देते. इथं काय काय अद्रक लसूण. तुमचा पुलावा गेला इकडे रेडी होऊन बघा शिजण्यासाठी. ते काय काय टाकलंय, निळ्या मिरच्या टमाटा बटाटा सगळं टाकून दिलंय. आता शिजण्याची आतुरता आहे. तर बघा असं शिजलंय ते. आता येणार समार. मस्तपैकी चांगलं बाफलू दिलंय त्याला. समारा बिमारांची तयारी होत आहे. चांगलं शिजलं का मग अजून रश्श्यात पण शिजेल ती, तेव्हा जाऊन चव देतं ते. तर मित्रांनो आमचा आळणी रस्सा बनवण्यासाठी घेतलं एक बाजरीचं, एक गव्हाचं आणि हे बेसनाचं पीठ. तर रश्श्यात टाकण्यासाठी चव मस्त देतो. आता तव्यावर गरम तवा आहे, त्याच्यावर भाजून टाकतील. टाक तेल टाकलंय आता, तेलामध्ये भाजतायत. वा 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 गरम तवा आहे बाबा बाबा, गरम तवा आहे, जळवण्याचा शक्यता आहे.
हॅलो हॅलो हॅलो, पहिलंच पुशील ना.
मस्तपैकी आता भाजून घेतलंय, लाल जरक भाजून घेतील. पैकी मटण पण शिजलंय आता. आणि ते आमचा रस्सा बनवण्यासाठी पीठ असं भाजलंय, शिजवून गेलंय. त्याला एका भांड्यामध्ये बघा मस्त सूप बीप बनला आहे त्याचा रस्सा. आता त्याच्यात येतील सगळे समार एक सोयीचे टाकून घेतील. त्या हळद रानटे मारा, पहिलं तेल नाही टाकलं त्याच्यात अगोदर समार टाकून दिले. अंधाऱ्याचा टाईम आहे मित्रांनो, समजून घ्या. एक पळी दोन पळी तेल.
दोन पळी तेल टाकलेले, त्याच्यात हळद आणि मसाला मस्तपैकी पोहतोय. हे आलं जिरं आणि हा सगळा अद्रक लसूण मिरचा पेस्ट, जाडा मिरचा. आमच्याकडे मिक्सर नाही, खलबीदार मिक्सर असतो आमचा. पूर्ण टाकून दिला असा. आता त्याला मस्तपैकी करपवून मग आपल्या मटणाची फोडणी.
हलव ना काय
आता त्याला मस्तपैकी चांगला तळून घ्यायचा आहे, चांगल्यापैकी तळून.
माझं इतकं खात होते ना वर करता का
आणि हा तरी येण्यासाठी आपला दळलेला मिरचा
बाजरी ते करे का राहू दे ना बाजरी ना कुठं
रसगुल्ला तिखट, दोन तिखट वापरले पैकी. आता तळला आले नमक, पूर्ण चांगला तळून तेल सुटलंय बघून घ्या. चांगलं तळू यायचं. मग मटण आलं आता मटण चांगलं तेलात शिजेल ते आता. मग पाणी येईल, टाकून दिले थोडं पाणी, हे ग्लास दीड ग्लास पाणी, दोन ग्लास झालंय आता. इतक्यात शिजेल. मग ते संपूर्ण त्या पिठाचा रस्सा होईल. मिक्सिंग करून त्यांचं पाणी करून बाकी काढून घेतले, जास्त होईल म्हणून त्यांच्यात पाणी मिक्स करून मग टाकेल.
मध्ये टाक मध्ये.
तर चला माझं काम बाकी आहे अजून, ह्याच्यात पाणी मिक्स करून टाकतील, बनल्यावर धावतो. तर मित्रांनो माझं काम पडलंय खाट्या उपटायचं. दाजीन भाऊ उपडत होता तिकडे, दाजी उपटतोय.
तू कुड्या धरील ता बट्या तू. तर चला असं फसाडायचं, मग असं ताणायचं. अशा काड्या उपडणं पडताना आता सगळ्या, मग तवा जाऊन खावा आम्ही. शिजतंय तो उपळताय सगळे, असं उपडावं लागतं रात्रभर. थोडं उप उपडण्याचं. आता जेवण बिवण करून घेत आहेत. तर मस्तपैकी पुलाव बनवून तयार झालेला आहे इथं बघा, असा बनलेला आहे आमचा पुलावा. तर दाजीची भाजी धावून येतो तुम्हाला मी कशी बनली ती. इकडे चाललाय भाऊचं कांदा बिंदा नमक मारून तयार खाण्यासाठी. झाली का हो दाजी? दाजीची भाजी पण बनवून इकडे रेडी झालेली बघा, अशी झालेली, इतकी बनली. तर आता खाणार आहेत.
गुंडावर गुंड.
मनीषाचं आणि सुनीताचं चाललंय खाण्याचं.
मला पाणी दे ना.
आम्ही उपाडत होतो तो त्यांना भूक लागली. अख्खा दिवस मेंढराक राहतात. दाजी पण खाटेवरच खाणार आहेत का काय. आता येते आहे आम्हाला वाढून. हे आहे आमची वाढण्याची पद्धत. दाजींना जास्तीत पीस येत आहेत. आलंय दाजींना वाढून, आता खातील ते मस्तपैकी रोटी. आणि इथं कांदा पण आहे, पण कांदा कापलेला नाही, आता कापावं लागेल. आलंय वाढून, आता खातायत आम्ही. निंबूची कमी आहे आम्हाला. सगळी रोटी घेतो बुडवून. आता खिचडी पण तिकडनं मागाडणं पडन. पुलावा आमचा चिकन पुलावा, मग मिक्सिंग मिक्सिंग बरं वाटतं. शिजली आमची करीची कोंबडी. टेस्ट करून एक पीस सांगतो तुम्हाला मी. दाजीन ते दाजींनी काय सांगितलं नाही, मी सांगतो. मस्त शिजली मित्रांनो, लागून गेला कांदा बिंदा पण. आल्यात मस्तपैकी चिकन पुलावा पण भाजी. आता खाऊन मी दाजी. अशी झाली आमची भाजी. नक्की कमेंटमध्ये सांगा.